एकूण कामकाजाला गतिमान करण्यासाठी कोल्हापूर शहरचे आमदार आणि आमचे नेते सन्माननीय क्षीरसागर साहेब आणि दुसरे आमचे नेते आदरणीय अमलजी महाडिक साहेब यांच्या माध्यमातून 15 दिवसांपूर्वी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सुद्धा या सगळ्या विषयांवरती सविस्तर चर्चा करून एक ॲक्शन प्लॅन तयार करण्याबद्दल आम्ही आयुक्त मॅडमना सूचना केली होती. त्या संदर्भातल्या एकूण ॲक्शन प्लॅन आणि त्या ॲक्शन प्लॅनबद्दल कशा पद्धतीनं पुढं जायचं याचं एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि सादरीकरण आज महानगरपालिकेच्या वतीने केलं. सन्मान्य जिल्हाधिकारी असतील, आयुक्त मॅडम असतील आणि आम्ही सर्वजण या सगळ्याचा पाठलाग करणार आहोत आणि या पाठलागाचा उपयोग कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना होणार आहे. विशेषतः TDRचं धोरण आज जाहीर करण्याबद्दल TDRची एक भूमिका बरेच वर्ष झाली. TDR एकूण जे काही कामकाज होते त्याच्यामध्ये TDR देण्याबद्दल फारसं सरकारच्या वतीनं पॉझिटिव्हनेस नाही, सॉरी सरकारच्या वतीनं म्हणता येणार, महानगरपालिकेच्या वतीनं पॉझिटिव्हनेस नाही अशा पद्धतीचं चित्र लोकांच्या पुढं होतं. आता आज आयुक्त मॅडमनी त्याच्याबद्दलची जबाबदारी घेतली. EDTP असतील किंवा त्यांची सगळी टीम असेल, TDRबद्दल कलेक्टर महोदयांनी आलेला अर्ज 8 दिवसांच्या आत त्याची निर्गत लावण्याबद्दल, त्याच्याबरोबर भूमी अभिलेख अधिकारी जे आहेत त्यांनी सुद्धा तशाच पद्धतीने निर्गत लावायची आणि जास्तीत जास्त लोकांना TDR द्यायचा की ज्याच्या माध्यमातून रस्ते आणि बाकीच्या सगळ्या सुविधा मिळण्यामध्ये आम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर नागरिकांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची सकारात्मकता लक्षात आल्यानंतर शहराच्या विकासातलं सगळ्यात मोठं काम या बाबतीतलं होईल. तसंच आणखीन एक मुद्दा आला होता की पूर्वीसुद्धा काही TDRमध्ये योग्य अयोग्य गोष्टी घडल्या होत्या. आत्ताच्या वेळेला आपल्याला जे काही काम करायचं आहे ते एकदम ट्रान्सपरंट आणि लोकांच्यासाठी करायचं आहे. त्यामुळे पूर्वीच्या गोष्टींची सुद्धा चौकशी करावी की ज्याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्या लोकांवरती सुद्धा कारवाई व्हावी अशा पद्धतीची सूचना क्षीरसागर साहेबांनी केली होती आणि आम्ही सगळेच त्याबद्दल त्या सगळ्या गोष्टींना आम्ही सगळ्यांनी सांगितलं की बाबा ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी झाल्या असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. दुसरा मुद्दा होता की शहरातले रस्ते जे काही दर्जोन्नती करायचे आहे ते दर्जोन्नती करण्याच्या रस्त्यांचा मुद्दा आज आमचे संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरनी प्रेझेंटेशन त्याचं केलं. शहरात एकूण असणारे रस्ते आणि शहरातल्या एकूण रस्त्यांमध्ये प्रायोरिटीना ज्या रस्त्यांवरती अधिकाधिक वाहतूक आहे तर त्या ठिकाणी किंवा बाहेरचा फुटफॉल खूप आहे तर त्या ठिकाणी आपल्याला प्राधान्यानं दुरुस्ती केली पाहिजे. काही रस्ते कॉन्क्रिटीकरणाचेच झाले पाहिजे. त्यासाठी क्षीरसागर साहेबांचं म्हणणं होतं की सगळेच करायला पाहिजेत, तर त्यातले प्राधान्यानं जे असतील ते मस्ट बी आपल्याला कॉन्क्रिटीकरणानं केलं पाहिजे. आणि बाकीच्या रस्त्यांचं सुद्धा जसं IRBचे रस्ते आता आहेत सद्यस्थितीत चांगले आहेत पण अजून चांगले व्हायला पाहिजेत. काही ठिकाणी अजूनसुद्धा या रस्त्यांच्या बरोबर अजूनही काही आपल्याला सुधारणा करणं अपेक्षित आहे, तर त्याच्यासाठीचा एक प्लॅन तयार करायचा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडं एक बैठक आम्ही सगळेजण घेतोय की ज्यामुळे शहरातल्या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी क्षीरसागर साहेब आणि अमल साहेबांच्या माध्यमातून आम्ही काम